छत्रपती शिवा शिवरायांचं जे शासन त्या काळी चालत होतं ते शासन पुन्हा एकदा या ठिकाणी लागू झालं पाहिजे, हे स्पष्टपणाचं आमच्या महिलांचं मत आहे.
बदलापूर येथे दोन बालिकांवर झालेल्या अत्याचाराविरोधात राज्यासह देशभरातून संतापाची लाट उसळलेली असताना महाडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील आक्रमक झालाय. महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा ठाकरे गटाच्या नेत्या सौ स्नेहल जगताप कामत यांच्या नेतृत्वाखाली बुधवार एकवीस ऑगस्ट रोजी पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांताधिकारी कार्यालय असा धडक मोर्चा काढण्यात आलाय. या दरम्यान चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून महिला अत्याचाराचा निषेध करून सरकारविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बानापुरे आणि महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांना एक निवेदन देण्यात आलं. यावेळी पक्षातर्फे स्नेहल यांच्या समवेत तालुक्यातील व शहरातील विविध पदाधिकारी, महिला वर्ग आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र आपण जर का पाहिलं तर एक सुसंस्कृत महाराष्ट्राची ओळख आपली कायम राहिलेली आहे, पण ती आज कुठेतरी पुसताना आपल्याला दिसते आहे. काल बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे. ज्या वेळेला आपण पालक म्हणून आपल्या मुलाबाळांना शाळेमध्ये चांगलं वातावरण देण्यासाठी म्हणून बाहेर पाठवतो, जर का त्या शाळेमध्येच त्या ठिकाणी सुरक्षित नसतील तर मला असं वाटतं सरकार तर ह्या माध्यमातून निष्क्रिय ठरलेलंच आहे. आज आपण बघितलं तर संपूर्ण देशभरामध्ये अत्यंत अत्याचार हे महिलांवरती दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. रोज आज एक घटना घडली, उद्या सुद्धा एक घटना घडते आहे. आज असंख्य महिला माझ्या त्या ठिकाणी मदतीचा हात मागत आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आज इतके व्यस्त झालेले आहेत, पण माझी बहीण सुरक्षेच्या बाबतीमध्ये त्यांना कुठेही त्या ठिकाणी सुरक्षित करण्याचा कुठली तरी योजना त्यांना राबवावीशी वाटली नाही. पंधराशे रुपये खात्यामध्ये देण्यासाठी त्यांना योग्य वाटले, पण कुठेतरी माझ्या महिलेला सुरक्षा सुरक्षित कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ह्याच्याकडे जर का मला असं वाटतं सरकारने लक्ष दिलं असतं तर कदाचित बदल आपल्याला दिसला असता. आज उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, गृहमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काल सांगितलं की एस आय टीच्या माध्यमातून त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, पण असे घटना वारंवार घडत असताना फक्त एका घटनेच्या वरून तुम्ही जर का एस आय टी नेमत असाल तर असे घडणाऱ्या अनेक घटनांवरती सुद्धा आपण एक प्रमुख समिती नेमून त्याच्यावरती लवकरात लवकर कठोरातली कठोरात शिक्षा आपण सुनावली पाहिजे. छत्रपती शिवा शिवरायांचं जे शासन त्या काळी चालत होतं ते शासन पुन्हा एकदा या ठिकाणी लागू झालं पाहिजे, हे स्पष्टपणाचं आमच्या महिलांचं मत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.